तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. B K nine news.
Nandgaon नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत शनिवारी मोठी राजकीय घडामोड घडली आहे. भाजप शिवसेना युतीची औपचारिक घोषणा आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, आमदार सुहासअण्णा कांदे यांनी कार्यकर्त्यांप्रती दाखविलेल्या सन्मानपूर्ण भूमिकेमुळे आणि शहरात झालेल्या विकास कामांवर ठेवलेल्या विश्वासामुळे त्यांनी शिवसेनेसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. समृद्धी बँकेच्या अध्यक्षा सौ अंजुमताई कांदे यांच्या नेतृत्वाखाली ही युती अधिक मजबूत झाली असल्याचेही त्यांनी नमूद केले. गेल्या काही दिवसांपासून भाजप पदाधिकाऱ्यांची जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार डॉक्टर राहुल आहेर आणि जिल्हाध्यक्ष यतीन कदम यांच्यासोबत निवडणूक चर्चासत्रे सुरू होती. शिवसेनेकडून योग्य जागांचे आश्वासन मिळावे यासाठी भाजपने वरिष्ठ नेतृत्वाशी प्रस्ताव ठेवला होता. यानंतर व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष दत्तराज छाजेड आणि तालुकाध्यक्ष संजय सानप यांनी आमदार सुहासअण्णा कांदे यांच्यासोबत रात्री उशिरापर्यंत चर्चा केली. पक्षश्रेष्ठींकडून मिळालेली अनुकूलता आणि आमदार श्री कांदे यांचा ग्रीन सिग्नल मिळताच युतीला अंतिम स्वरूप देण्यात आले. शनिवारी संध्याकाळी आमदार श्री कांदे यांच्या निवासस्थानी झालेल्या पत्रकार परिषदेत भाजप शिवसेना युतीची अधिकृत घोषणा झाली. भाजपचे दत्तराज छाजेड आणि संजय सानप यांनी पत्रकारांना सांगितले की, नांदगावच्या विकासासाठी आमदार सुहासअण्णा कांदे यांनी केलेल्या अथक प्रयत्नांवर आम्हाला पूर्ण विश्वास आहे, म्हणूनच आम्ही शिवसेनेसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. या घोषणावेळी भाजप आणि शिवसेनेचे अनेक मान्यवर, पदाधिकारी व माजी नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बी के नाईन मराठीसाठी बाबासाहेब कदम, नांदगाव.